जेएन-1व्हेरिएंटच्या पार्श्वभूमीवर जालन्यात आरोग्य यंत्रणा अलर्ट. कोरोनाच्या तपासणीसाठी जालना जिल्हा सामान्य रुग्णालयात नागरिकांची सध्या गर्दी होत असून जेएन-1व्हेरिएंटच्या पार्श्वभूमीवर जालन्यात आरोग्य यंत्रणा देखील सज्ज झाली आहे. जालन्यात जेएन-1व्हेरिएंटचा अद्याप एकही रुग्ण आढळून आला नाही, परंतु नवीन व्हेरियंटच्या पार्श्वभूमीवर आम्ही RT-PCRच्या चाचण्या घेण्यास सुरुवात केली आहे. नवीन व्हेरियंटच्या तयारी म्हणून आज आम्ही रोजीचे ICU 40 bed तयार केलेला आहे. त्याचबरोबर नवीन 280 बेडची तयारी करत आहोत. दरम्यान आज जालन्यातील जिल्हा रुग्णालयात RT-PCR चाचण्या करून घेण्यासाठी नागरिकांची गर्दी पाहायला मिळाली. कोरोनाच्या नव्या व्हेरियंटला घाबरण्याची गरज नसून नागरिकांनी काळजी घ्यावी असे आवाहन जालन्याचे जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर राजेंद्र पाटील यांनी केलं आहे.
नवीन व्हेरियंट आला आहे, मराठवाड्यातही पेशंट आढळत आहेत. जालना जिल्ह्यात सध्या किती पेशंट आहेत, काय तयारी केली जाते आहे?
सध्या तर नवीन व्हेरियंट JN.1चे कोणते नवीन आढळलेले नाही आहेत. तसे सिरियस कोणते पेशंट भेटले नाहीत आज तारखेला आमच्या हॉस्पिटलमध्ये किंवा जिल्ह्यामध्ये. पण आजपासून आम्ही RT-PCR आणि रॅट अँटीजन टेस्ट करायला सुरुवात केलेली आहे. दररोज याच्यापुढे आम्ही करणार आहोत. तसंच गरज पडल्यास ICUचे बेड आमचे सध्याला 40 बेड रेडी आहेत. सध्या मी त्याच मॉड्युलर ICUमधून बोलतो आहे. तर पूर्ण तयारी आम्ही बेडची संख्या देखील 140 तयार करून ठेवलो आहे. गरजेप्रमाणे लागत असतील तर 280, 140 आणि फील्ड हॉस्पिटलचे 100 बेड आहेत, ते देखील गरजेप्रमाणे आम्ही टप्प्याटप्प्याने चालू करायची पूर्ण तयारी ठेवलेली आहे. आणखीन औषधाच्या साठ्याचा काही प्रॉब्लेम नाही आहे. जसे पेशंट येतील त्याप्रमाणे आज तपासणी आज सुरुवात झालेली आहे आमची. पुढे
काय काय खबरदारी घेतली पाहिजेत? आता एक भीती, परत भीतीची लाट पण निर्माण होते, जसं माध्यमामध्ये बातम्या येतात की कोविड पुन्हा आला, पुन्हा आला. हा किती धोकादायक आहे आणि कशी काळजी घ्यावी रुग्णांनी?
हा नवीन व्हेरियंट JN.1 जो आहे इतका धोकादायक नाही आहे, घाबरण्याची गरज नाही आहे. फक्त काळजी घेणे म्हणजे फक्त आपला जर सर्दी खोकला आहे त्या ठिकाणी आपल्याला मास्क वापरणं, हात धुणं हे साध्या गोष्टी पाळायला पाहिजेत. आणखीन जर त्रास काही वाढला असेल, जास्तीचा वाटला तर दवाखान्यात येणं, तपासून घेणं, डॉक्टरांचा सल्ला घेणं खूप गरजेचं आहे. घाबरण्याची काहीही गरज वाटत नाही.